माजी जिल्हा परिषद सदस्य सातारा भीमराव पाटील काका यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र वाठार किरोली येथील नवीन इमारतीचे उद्घाटन ग्रामविकास मंत्री नामदार Jay Kumar Gore यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार नितीनकाका पाटील, कराड उत्तरचे आमदार Manoj Dada Ghorpade, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, सातारा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, कोरेगावचे तहसीलदार संगमेश कोंडे, कार्यकारी अभियंता MI Modi, जिल्हा आरोग्य अधिकारी महेश खलिपे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. वाठार किरोली येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या मंजुरीसाठी माजी जिल्हा परिषद सदस्य भीमराव पाटील गेले अनेक वर्षापासून प्रयत्नशील होते. 2 वर्षापूर्वी या इमारतीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला होता. उद्घाटन झाल्यानंतर सर्व मान्यवरांनी इमारतीची पाहणी केली. अत्यंत सुंदर व देखण्या झालेल्या इमारतीतून परिसरातील ग्रामस्थांना चांगल्या आरोग्यसेवा मिळाव्यात असे उद्गार नामदार Jay Kumar Gore यांनी काढले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, भाजप महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा चित्रलेखा माने कदम, रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष वासुदेव माने, माजी नगराध्यक्ष संपतराव माने, वाठार किरोली गटाचे ज्येष्ठ नेते माजी जिल्हा परिषद सदस्य व्यंकटराव नलवडे, भाजप सातारा उपाध्यक्ष सुरेश पाटील तात्या, सरचिटणीस सागर शिवदास, माजी पंचायत समिती सदस्य विकासराव अण्णासाहेब निकम, शुभांगीताई काकडे, रहिमतपूर मंडल सरचिटणीस अनंत साबळे, आर्वीचे माजी उपसरपंच प्रकाश पाटील यांच्यासहित अनेक मान्यवर उपस्थित होते.